हॅलो दादा, राम राम.
हा, राम राम.
शिंदे बोलतो JU agree मधून.
हा, बोला.
ते तुम्ही आयाका म्हणून जे आपलं औषध आहे नाही का, आयाका नवीन आलेलं,
हा हा हा.
ते फवारणी घेतली तुम्ही, कशावर मारलं ते?
ते आम्ही मक्कावर मारलं बा सर.
मकावर घेतलं का?
हा हा.
बर बर बर. कसे रिझल्ट वाटले?
एक नंबर रिझल्ट आहे.
हा, हो का? कसं टाकलं का फवारणी केली पंपाला?
हा. नाही, फवारणी केली, फवारणी. टाक हा, टाकला असता तर आणखी रिझल्ट आले असते.
फवारणी केली का? नाही नाही नाही, टाकू नका त्याला, त्याला फवारणीतूनच गेलं पाहिजे, फवारणीतून चांगले रिझल्ट आहे त्याचे.
हा.
कधी फवारलं तुम्ही ते?
ते आपल्याला जवळपास 15 एक दिवस झाले, 15-20 दिवस.
अरे बाप रे बाप. मला काय झालं, आता एक मित्र भेटले होते आमचे, त्यांनी सांगितलं की बाबा पवन बोला फवारला आहे का तुमचं?
हा हा हा.
अमोल भाऊ भेटले होते.
हा हा.
हा, ते सांगत होते त्यांना आहे का फवारलं म्हणजे साहेब तर आपल्या कंपनीचं.
तुम्हाला सांगतो, नंबर एक रिझल्ट आला आपल्याला त्याचा.
हो का? प्रमाण कसं घेतलं होतं पंपाला?
कंबाईन का?
नाही, म्हणजे एका एका पंपाला किती ml वापरलं होतं?
30 ml वापरलं होतं ते.
किती लिटरच्या पंपाला?
14 लिटर.
14 ते 15 लिटर म्हणजे. बर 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 बर.
हा हा, 14 लिटर बसतं त्यात पाणी.
बर बर बर. आता त्याच्यानंतर काही फवारणी केली का मग?
हा. त्याच्यानंतर काहीच नाही, आता ते थिंजर मारलं गवताचं.
बर, म्हणजे त्याच्यानंतर आलीच नाही का ते फवारल्याच्या नंतर?
नाही नाही, काहीच नाही लगे.
बर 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 बर.
घ्यायचं कामच नाही आपल्याला.
बर बर, चांगले समजा मला ऐकायचे रिझल्ट जबरदस्त आले.
हा, जबरदस्त. आपण दोन तीन शेतकऱ्याला बी सांगितलं ना.
हो का?